बातमी वारीची. श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथं मोठ्या उत्साहात स्वागत झालं. अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात मानाच्या अश्वाचं तिसरं रिंगण पार पडलं. इंदापूर तालुक्यातील बेलवाडी बेलवडी इथं पहिलं रिंगण पार पडलं तर दुसरं रिंगण इंदापूर इथं पार पडलं.
तर दुसरे रिंगण इंदापूर येथे पार पडलं. त्यानंतर अकलूज येथे तिसरं रिंगण पार पडून पालखी सोहळा मुक्कामी असणार आहे.
अकलूज इथं तिसरं रिंगण पार पडून पालखी सोहळा मुक्कामी आहे.
हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी
हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. लाखोंचा जनसमुदाय यावेळी जमला होता. अकलूज नगरी हरिनामाच्या घोषात दुमदुमून निघाली होती. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
जगद्गुरु तुकोबाराय पालखी सोहळ्याचं अकलूजमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वाचं तिसरं गोल रिंगण जे आहे ते आज अकलूजमध्ये पार पडतंय. इंदापूर तालुक्यातील बेलवाडी येथील पहिले रिंगण पार पडले तर दुसरे रिंगण इंदापूर येथे पार पडलं. त्यानंतर अकलूज येथे तिसरं रिंगण पार पडून पालखी सोहळा मुक्कामी असणार आहे. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित आहेत. लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला होता. अकलूज नगरी हरिनामाच्या जयघोषात दुमदुमून निघाले होते. बाबळगावकरांचा अश्व पुढे धावला, त्यावर संत तुकोबाराय बसलेले असतात अशी वारकऱ्यांची धारणा आहे. आणि या अश्वाच्या पाठीमागे मोहिते पाटील यांचा अश्व धावत होता. या अश्वावरती चोपदार बसलेले होते आणि या रिंगणामध्ये हे दोन्ही अश्व एकामेकाच्या पाठीमागे धावले. बाबळगावकरांच्या अश्वाला मोहिते पाटलांच्या अश्वानं शिवल्यानंतर हा जो रिंगण सोहळा आहे तो या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. जे अश्व पुढे धावतात त्यांच्या पायांच्या टापाची माती जी आहे ती मस्तकी लावण्यासाठी मोठी झुंबड उडते. आज या अकलूज मैदानामध्ये या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय हा नेत्रदीपक असा सोहळा पाहण्यासाठी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे रिंगण जे आहे ते या ठिकाणी आता पार पडलेलं आहे. Deva Rakhunde, N D T V Marathi.